नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या दिवशी आपण भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज या विषयावरती परीक्षेला वारंवार विचारले गेलेले प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या सेशनला. आपला पहिला प्रश्न आहे, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा आणि योग्य उत्तराला टिक करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, जिल्हा परिषद. म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीचे अंदाजपत्रक मंजूर करते. ठीक आहे, ज्यांना कोणाला माहित नसेल त्यांनी लगेचच्या लगेच इथल्या इथे उत्तर बाह्यात करून घ्या. आता बघूयात आता दुसरा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था टिंबटिंब स्तरीय आहे. किती स्तरीय होती ती? दोन, तीन, अनेक की एक स्तरीय? पटकन उत्तर द्या, कमेंटमध्ये मला उत्तर हवी आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, तीन स्तरीय होती बलवंतराय मेहता समितीची शिफारस. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक तीन आपण सोडवूयात. राज्य सरकारकडून महानगरपालिकेवर कोणाची नेमणूक करतात? महापौर, आयुक्त, गटविकास अधिकारी की जिल्हाधिकारी? कोणाची नेमणूक करतात सांगा मुलांना पटकन. अभ्यास झाला असेल ना तुमचा? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आयुक्त. प्रश्न क्रमांक चार, ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असते? सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक की तलाठी? कोण जबाबदार असतं सांगा पटकन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ग्रामसेवक जबाबदार असतो. आता प्रश्न क्रमांक पाच पाहूयात आपण, कठीण आहे की सोपा प्रश्न आहे तो. जिल्हा परिषदेत सर्वात महत्वाची समिती कोणती? वित्त समिती, आरोग्य समिती, स्थायी समिती की कृषी समिती? अभ्यास केला असेल ना तर प्रश्न वाचला ना तर डोळ्यापुढे तुमचा अभ्यास आला पाहिजे आणि उत्तर पटकन देता आलं पाहिजे आपल्याला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, स्थायी समिती. जिल्हा परिषदेमध्ये स्थायी समिती ही सर्वात महत्वाची समिती असते. आता प्रश्न क्रमांक सहा आपण सोडवूयात. ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? प्रौढ स्त्रिया, प्रौढ पुरुष, अठरा वर्षावरील नागरिक की यापैकी नाही? कोणाचा समावेश होतो ग्रामसभेमध्ये? मुलांना ही प्रश्न उत्तरे खूप महत्वाची आहेत, स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार परीक्षेला विचारली गेलेली आहे, तर दुर्लक्ष करू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अठरा वर्षावरील नागरिक यांचा ग्रामसभेमध्ये समावेश होतो. आता प्रश्न क्रमांक सात आपण सोडवूयात. ग्रामपंचायती संदर्भात खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारसी महत्वपूर्ण आहेत? बोधे समिती, काटजू समिती, मुडीमन समिती की यापैकी नाही? पटकन उत्तर द्या, कोणतं उत्तर येईल ए बी सी डी मधलं? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, काटजू समिती. ज्या मुलांना प्रश्नांची उत्तर माहित आहे त्यांनी रिव्हिजन करा आणि ज्यांना माहित नाहीये त्यांनी इथल्या इथे लगेच ती पाठांतर करून घ्या. आता प्रश्न क्रमांक आठ आपण सोडवूयात. उपसरपंचाची निवड कोण करतो? ग्रामपंचायतीचे सदस्य करतात, ग्रामसभा, ग्रामसेवक की गटविकास अधिकारी? पटकन आठवा, सरपंच, किंवा उपसरपंच कोण कोणाची निवड करतो? ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ग्रामपंचायतीचे सदस्य. म्हणजे उपसरपंच आलं तर आणि निवड आली तर ग्रामपंचायतीचे सदस्य लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक नऊ आता सोडूयात आपण. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? सभापती, उपसभापती, मुख्य कार्यकारी अधिकारी की गटविकास अधिकारी? प्रश्न वाचा, ऑप्शन वाचा. प्रश्न वाचताना गफलत करू नका आणि पटकन उत्तर द्या. स्पर्धा परीक्षांमध्ये जास्त वेळ नसतो आपल्याकडे, तर एका प्रश्नावरती जास्त वेळ वाया नका घालवू मुलांनो. ठीक आहे, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गटविकास अधिकारी. पंचायत समिती प्रशासकीय प्रमुख तर लगेच लिहायचं गटविकास अधिकारी. आता प्रश्न क्रमांक दहा सोडूयात. महाराष्ट्रातील नगरपालिकांचे कार्य खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार चालते? कायदे वाचा आणि साल सुद्धा वाचा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र नगरपालिका कायदा एकोणीसशे पासष्ट. मुलांनो, मी प्रश्न उत्तरे पटापट वाचत आहे. तुम्ही वाचा विचार करत असाल की मॅडम खूप पटकन प्रश्न वाचत आहे आणि पटकन प्रश्नाचं उत्तर देत आहे, तर हे मी तुमच्या रिव्हिजनसाठी करत आहे, कारण तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवत आहात. परीक्षेला तुमच्याकडे खूप वेळ नसणार आहे की प्रश्न वाचला, ऑप्शन वाचले, मग आठवलं कोणतं उत्तर येणार आणि मग मी उत्तर देतो. तर तुम्हाला असं नाही करायचं आहे. त्यासाठी मी प्रश्न पटकन वाचत आहे, उत्तर पटकन देत आहे. तुमच्या डोळ्यापुढे प्रश्न आला की तुम्हाला पटकन उत्तर देता आलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला एका प्रश्नाला किती टाइम द्यायचा आहे. कारण स्पर्धा परीक्षांमध्ये टाइम मॅनेजमेंट खूप जरुरी आहे. तुम्ही एका प्रश्नावरती जास्त वेळ वाया नाही घालवू शकत, म्हणून तुम्हाला रोज प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत आणि ही आपण प्रश्नपत्रिका सोडवत आहोत म्हणून मी पटापट प्रश्न उत्तरं वाचत आहे. म्हणजे तुमची एक प्रकारची प्रॅक्टिस होणार आहे की प्रश्न वाचायचा, पटकन ऑप्शन वाचायचं आणि पटकन उत्तर आठवायचं आणि उत्तर टिक करून तुम्ही पुढच्या प्रश्नाकडे वळायचं. ठीक आहे, त्याच्यासाठी मी पटापट तुमचे रिव्हिजन घेत आहे. आणि तुम्ही सुद्धा जर तुम्हाला रोज नाही जमलं तर हफ्त्यातून दोन वेळा तरी अभ्यास झाला असू दे किंवा नाही झाला असू दे, प्रश्नपत्रिका सोडवत जा मुलांना. प्रश्नपत्रिका सोडवणं खूप जरुरी आहे. तुम्ही कितीही अभ्यास करा, पण कधी कधी काय होतं, परीक्षेला बसल्यानंतर अभ्यास केलेला असून सुद्धा पुढे प्रश्न आला डोळ्यापुढे, तुम्हाला उत्तर नाही आठवत. तुम्ही असा विचार करता, अरे मी हा अभ्यास केलेला पण मला या प्रश्नाचं उत्तर आठवत का नाहीये? कारण तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवलेल्या नसतात, तुम्ही प्रॅक्टिस केलेली नसते, तुम्ही खूप वेळा तोच प्रश्न उत्तर सोडवला नसतो, त्याचा अभ्यास केला नसतो, म्हणून तुम्हाला परीक्षेला ते उत्तर आठवत नाही. ठीक आहे, यासाठी मी तुम्हाला सारखं वारंवार सांगते की प्रश्नपत्रिका सोडवत जा. युट्यूबवरती खूप सारे व्हिडिओज आहेत माझे किंवा दुसऱ्या चॅनलचे, तुम्ही काहीही बघा, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही बघा, पण प्रश्न उत्तर सोडवत जा. ठीक आहे, आणि तुमचे हातचे मार्क्स तुम्ही परीक्षेला घालवू नका. आता वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक अकरा, मुलकी व्यवस्थेतील ग्राम पातळीवर पूर्ण वेळ असणारा चतुर्थ वर्ग कर्मचारी कोण असतो? ग्रामसेवक असतो, तलाठी, पोलीस पाटील की कोतवाल असतो? पटकन आठवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कोतवाल. मुलांनो, मला अशी अपेक्षा आहे की मी प्रश्न वाचेपर्यंत तुम्ही प्रश्न वाचायचा, ऑप्शन बघायचे आणि पटकन उत्तर देऊन मोकळं व्हायचं आणि पुढच्या प्रश्नाकडे वळायचं आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक बारा आपण सोडवूयात.
ग्रामपंचायती स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? महत्वाचा प्रश्न आहे हा मुलांनो, हा कोणाला आहे अधिकार? राज्य सरकार, केंद्र सरकार, विभागीय आयुक्त की जिल्हाधिकारी? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राज्य सरकार. प्रश्न क्रमांक तेरा आता आपण सोडवूयात. सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली? बलवंतराय मेहता समिती, व्ही टी कृष्णमाचारी, तखतमल जैन की व्ही के राव समिती? पटकन आठवा कोणती समिती होती ती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तखतमल जैन समिती. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक चौदा कडे आपण वळूयात. आपला प्रश्न क्रमांक चौदा आहे, ग्रामपंचायतीच्या अनुदानास मान्यता कोण देते? जिल्हा परिषद मान्यता देते, राज्य सरकार, केंद्र सरकार की पंचायत समिती? अनुदानास मान्यता कोण देते? कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. एबीसीडी ऑप्शन सांगा पटकन. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंचायत समिती. प्रश्न क्रमांक पंधरा, गावचा पोलीस पाटील टिंब टिंब कडून नियुक्त केला जातो. कोणाकडून नियुक्त केला जातो पोलीस पाटील? जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार की गटविकास अधिकारी? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उपविभागीय अधिकारी. प्रश्न क्रमांक सोळा आता आपण सोडवूयात. संसद राज्यातील विधान परिषद टिंबटिंबच्या शिफारशीवरून रद्द करू शकते. राष्ट्रपती, राज्यपाल, राज्य मंत्रिमंडळ की राज्य विधानसभा? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राज्य विधानसभा यांच्या शिफारशीवरून ती रद्द करू शकते. आता प्रश्न क्रमांक सतरा कडे आपण वळूयात. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? स्वातंत्र्य, बंधुता, न्याय की बंधुभाव? आठवा, प्रस्तावना तुमच्या डोळ्यापुढे आली पाहिजे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी न्याय. प्रश्न क्रमांक अठरा, जादूटोणा प्रतिबंधक अध्यादेश महाराष्ट्रात केव्हा लागू करण्यात आला? पंधरा ऑगस्ट दोन हजार तेरा, चोवीस ऑगस्ट दोन हजार तेरा, सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेरा की ऑप्शन डी आहे यापैकी नाही. जादूटोणा प्रतिबंधक अध्यादेश अभ्यास केला असेल ना तुम्ही तर पटकन उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेरा. प्रश्न क्रमांक एकोणीस, घटना समितीच्या सदस्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? मोहम्मद सादुल्ला, मौलाना आझाद, बॅरिस्टर जिना की अलादी कृष्णस्वामी अय्यर? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बॅरिस्टर जिना. प्रश्न क्रमांक वीस, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे मुलांना, तुम्ही अभ्यास करत असाल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलंच पाहिजे. खूप वेळा हा प्रश्न परीक्षेला विचारला गेलेला आहे. साम्यवादी, भांडवलवादी, धर्मनिरपेक्ष की यापैकी नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे आपला भारत. ठीक आहे मुलांना, आपले वीस प्रश्न आता सोडवून झालेले आहेत, अजून दहा प्रश्न बाकी आहेत. पण तीस प्रश्न झाल्यानंतर आपल्याला इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा करायची आहे.
इंग्रजी रिव्हिजनचा तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये खूप फायदा होणार आहे, कारण पंचवीस मार्क्सला इंग्रजी हा विषय आपल्याला विचारला जातो. त्याच्यामध्ये आपल्याला स्पेलिंग एरर विचारले जाते, समानार्थी शब्द विचारले जातात, विरुद्धार्थी शब्द विचारले जातात. तर आपण तीस प्रश्न सोडवल्यानंतर इंग्रजीचे जी रिव्हिजन करणार आहेत त्याच्यामध्ये आपण असे काही शब्द पाहणार आहोत की जे मराठीतून लिहिलेले असणार आहे आणि त्या शब्दाला इंग्रजीमधून आपण काय बोलतो ते सुद्धा लिहिलेले जाणार आहेत. म्हणजे तुमचं काय होणार आहे, खूप सारे स्पेलिंग तुमच्या बायात होतील. आणि दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे आता सध्या काय विचारतात इंग्रजी विषयामध्ये आपल्याला पॅसेज देतात आणि पॅसेज मधलेच काही शब्द देतात आणि आपल्याला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारतात. पण तुम्हाला त्या शब्दांचा जर अर्थ माहीत नसेल तर तुम्ही ते उत्तर कसं देणार की या शब्दाचा अर्थ मला माहीत नाही तर त्याचं समानार्थी आणि विरुद्धार्थी उत्तर मी कसं देऊ, तर तुमचा तो प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. तुम्ही तीस प्रश्न सोडवल्यानंतर इंग्रजीची रिव्हिजन कराल ना तर तुम्हाला खूप सारे नवीन शब्द कळणार आहे, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे की बाबा जिल्हाधिकारीला डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट बोलतात, प्राईम मिनिस्टरला पंतप्रधान आपण बोलतो, किंवा अजून खंडपीठला बेंच असं आपण बोलतो, किंवा महानगरपालिकेला म्युनिसिपल कॉर्पोरेशन बोलतो. तर खूप सारी मुलं असतील, काहींना शब्द माहीत असतील, पण अशी पण काही मुलं असतील ज्यांनाही शब्द माहीत नसणार आहेत. आयुक्ताला आपण कमिशनर बोलतो, हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल. तर तुमचे रोजच्या व्यवहारातले जे शब्द आहेत ना तेच तुम्हाला इथे रिव्हिजन मध्ये करायचे आहेत. म्हणजे तुमचे इंग्रजी विषयातले आजचे दोन मार्क्स जाणार नाहीत, ठीक आहे. आणि उद्या तुम्ही जर कोणत्या उच्च पदावरती कामाला लागलात तर हे शब्द आहेत ना तुम्हाला उपयोगी पडणारे आहेत. तुम्हाला एखादं लेटर आलं, इंग्रजीमधून आलं, ते तुम्हाला मराठी ट्रान्सलेट करायचंय, किंवा मराठीतून लेटर आलं आणि ते तुम्हाला इंग्रजीमधून ट्रान्सलेट करायचंय, तर तुम्हाला पटकन शब्द आठवतील की मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ, त्यालाच इंग्रजीमधून चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असं बोलतात. तर तुम्हाला ते खूप सोपं होणार आहे तेव्हा. आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना अशी खूप सारी मुलं असतील ज्यांची मुलं शाळेमध्ये जात आहेत, म्हणजे ज्यांची लग्न झालेली आहेत आणि ते तरी सुद्धा ते परीक्षेचा अभ्यास करतात, त्यांची मुलं शाळेमध्ये जात आहेत, तर तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा सांगू शकता की मुलांनो उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट, सुप्रीम कोर्टला इंग्रजीमधून सर्वोच्च न्यायालय बोलतात. मी तुम्हाला हे उदाहरण देत आहे, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळतीलच खूप सारे नवीन शब्द, ठीक आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, ठीक आहे. आता वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक एकवीस. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? घटना दुरुस्ती बघा पटकन सगळ्या आणि योग्य उत्तर सांगा मला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक बावीस आपण सोडवूयात. भारतातील ओबीसी चळवळ खालीलपैकी कोणत्या घटकामुळे प्रभावित झाली? मंडळ आयोग, महाजन आयोग, सरकारिया आयोग की फाजल अली आयोग? ओबीसी चळवळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मंडल आयोग. प्रश्न क्रमांक तेवीस कडे वळूयात आपण आता. खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्र राज्यात पहिले आघाडी सरकार स्थापन झाले? एकोणीसशे अठ्याहत्तर, पंच्याण्णव, एकोणनव्वद की दोन हजार चार मध्ये? पटकन सांगा, पहिले आघाडी सरकार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणीसशे अठ्याहत्तर.
प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य मानता येणार नाही? प्रश्न नीट वाचा, कोणते वैशिष्ट्य मानता येणार नाही असं विचारलं आहे. घाईघाईमध्ये काहीही चुकीचा प्रश्न वाचू नका आणि उगाच चुकीचं उत्तर तुम्ही देऊन बसाल आणि हातचा एक मार्क्स तुमचा निघून जाईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अध्यक्षीय शासन प्रणालीचा स्वीकार हे वैशिष्ट्य आपलं मानता येणार नाही. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक पंचवीस आपण सोडवूयात. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राज्य नाही? परत प्रश्न असताना गफलत करू नका हा. विचारले काय आहे इथे? कोणत्या प्रकारचे राज्य नाही विचारलेलं आहे. ठीक आहे, ऑप्शन्स नीट बघा, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य की साम्यवादी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी साम्यवादी. प्रश्न क्रमांक सव्वीस, न्यायालयाची सक्रियता वाढण्याचे कारण काय? पटकन ऑप्शन बघा, एबीसीडी. लोकसंख्येचा व न्यायालयाचा झालेला विस्तार, जनहितार्थ होणाऱ्या याचिका, जागतिकीकरण व उदारीकरण की भ्रष्टाचार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जनहितार्थ होणाऱ्या याचिका. आता प्रश्न क्रमांक सत्तावीस आपण सोडवूयात. पंतप्रधानांच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत असेल तर टिंब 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 म्हणजे मग काय होईल? ठीक आहे, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड की महाराष्ट्र? या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे हा सर्वांना. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महाराष्ट्र. नकाराधिकारला इंग्रजीमधून नोटा बोलतात, म्हणजे नन ऑफ the above. नोटाचा फुल फॉर्म सांगितला हा मी तुम्हाला. प्रश्न क्रमांक एकोणतीस आपण सोडवूयात. महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण सदस्य संख्या टिंबटिंब आहे. किती आहे लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही मिळून? पटकन सांगा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सदुसष्ट. लोकसभेवरती अठ्ठेचाळीस आणि राज्यसभेवरती एकोणीस आणि दोन्ही मिळून टोटल होता सदुसष्ट. ठीक आहे, आता आपण शेवटचा प्रश्न सोडूयात, प्रश्न क्रमांक तीस. पुढील पैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? कुठे नाही आहे खंडपीठ? औरंगाबाद, नागपूर, पणजी की नवी मुंबईला? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नवी मुंबई. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलं असेल. अतिशय सोपा प्रश्न होता. ठीक आहे मुलांनो, आता तीसच्या तीस प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत आणि आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या इंग्रजीच्या रिव्हिजनला. आपला पहिला शब्द आहे अधिकार. अधिकारला इंग्रजीमधून राईट्स बोलतात. अंदाजपत्रक म्हणजे बजेट. पंचायत समिती म्हणजे पंचायत कमिटी. समिती म्हणजे कमिटी. कमिटीची स्पेलिंग नीट बघून घ्या, इंग्रजी विषयामध्ये ती स्पेलिंग एररमध्ये विचारली जाते. खूप वेळा कमिटीची स्पेलिंग विचारली गेलेली आहे. शिफारस म्हणजे रिकमेंडेशन. रिकमेंडेशन हा शब्द सुद्धा इंग्रजीमध्ये स्पेलिंग एररमध्ये खूप वेळा विचारला गेलेला आहे. राज्य सरकार म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट. महानगरपालिका म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. नेमणूक म्हणजे अपॉइंटमेंट. दैनंदिन म्हणजे डेली. जबाबदार म्हणजे रिस्पॉन्सिबल. जिल्हा परिषद म्हणजे डिस्ट्रिक्ट काउन्सिल.
समावेश करणे म्हणजे इन्क्लूड करणे. विधान परिषदला इंग्रजीमधून लेजिस्लेटिव्ह काउन्सिल बोलतात. महापौरला मेयर बोलतो आपण. आयुक्त म्हणजे कमिशनर. कमिशनरची स्पेलिंग खूप वेळा स्पेलिंग एरर मध्ये विचारली गेलेली आहे. गट विकास अधिकारी म्हणजे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर. जिल्हाधिकारी म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट. आरोग्य समिती म्हणजे हेल्थ कमिटी. वित्त समिती म्हणजे फायनान्स कमिटी. स्थायी समिती म्हणजे स्टँडिंग कमिटी. कृषी समिती म्हणजे ऍग्रिकल्चर कमिटी. नागरिक या शब्दाला इंग्रजीमधून सिटीजन बोलतो आपण. निवड म्हणजे सिलेक्शन. सदस्य म्हणजे मेंबर. प्रशासकीय प्रमुख म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चीफ किंवा हेड असं बोलतो आपण. सभापती म्हणजे चेअरमन. उपसभापती म्हणजे डेप्युटी चेअरमन. मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असं आपण बोलतो त्याला. नगरपालिकेला इंग्रजीमध्ये म्युनिसिपालिटी बोलतात. कायद्याला लॉ किंवा ऍक्ट बोलतो आपण. चतुर्थ श्रेणी आपण बोलतो ना कर्मचारी किंवा चतुर्थ वर्ग, त्याला क्लास फोर बोलतो आपण. पूर्ण वेळ सदस्य म्हणजे फुल टाइम. केंद्र सरकार म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट. विभागीय आयुक्त म्हणजे डिव्हिजनल कमिशन असं बोलतो आपण. सॉरी, कमिशन, आयुक्ताला कमिशनर बोलतो आपण, सॉरी. उपविभागीय अधिकारी म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसर. संसद म्हणजे पार्लमेंट. राज्यपालला गव्हर्नर बोलतो आपण. राष्ट्रपतीला प्रेसिडेंट बोलतो. विधानसभा म्हणजे स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. स्वातंत्र्य म्हणजे लिबर्टी. बंधुता म्हणजे फ्रॅटर्निटी. न्याय म्हणजे जस्टिस. हे जे शब्द आहे स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, हे आपले प्रिएम्बल मधले आहेत. म्हणजे प्रस्तावना आहे ना आपली भारतीय राज्यघटनेची, त्याच्यामध्ये हे शब्द आहेत. नाही तर तुम्ही बोलाल स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम किंवा इंडिपेंडन्स असं बोलाल. तर हे लिबर्टी, फ्रॅटर्निटी आणि जस्टिस हे आपली प्रस्तावना म्हणजे प्रिएम्बल मधले शब्द आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. राज्यघटना म्हणजे कॉन्स्टिट्यूशन. अध्यादेश म्हणजे ऑर्डिनन्स बोलतात. साम्यवादी म्हणजे कम्युनिस्ट. धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर. भांडवलवादी म्हणजे कॅपिटलिस्ट. घटना दुरुस्ती म्हणजे अमेंडमेंट. विकेंद्रीकरण म्हणजे डिसेंट्रलायझेशन बोलतो आपण. आयोगला इंग्रजीमधून कमिशन बोलतात. गणराज्य म्हणजे रिपब्लिक. समाजवादी म्हणजे सोशियलिस्ट. जागतिकीकरण म्हणजे ग्लोबलायझेशन. उदारीकरण म्हणजे लिबरलायझेशन. मुलांना तुम्ही स्वतःच बघा की कितीतरी शब्द आहेत जे तुम्हाला माहितच नाही की या या शब्दाला इंग्रजीमधून हे हे शब्द आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही शब्द यूज करता सोशियलिस्ट किंवा कॉन्स्टिट्यूशन, ऑर्डिनन्स, सेक्युलर, पण तुम्हाला माहित नसेल कदाचित की सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष, भांडवलवादी म्हणजे कॅपिटलिस्ट. काही मुलांना माहित असेल पण कदाचित काही मुलांना हे शब्द माहिती नसणार. तर तुमची इंग्रजी विषयाची ती चांगली रिव्हिजन होत आहे आणि तुमच्या ज्ञानामध्ये अजून एक भर पडत आहे, एका विषयाची तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत आहे. ठीक आहे. आता उदारीकरण म्हणजे लिबरलायझेशन, भ्रष्टाचार म्हणजे करप्शन. तुम्ही स्पेलिंग सुद्धा बघून घ्या मित्रांनो, स्पेलिंग सुद्धा खूप वेळा विचारतात स्पेलिंग एरर मध्ये इंग्रजी या विषयामध्ये, कळलं.
राजीनामा म्हणजे रेझिग्नेशन. पंतप्रधानला आपण प्राईम मिनिस्टर बोलतो. लोकसभेला इंग्रजीमधून lower house of the parliament बोलतात किंवा हाऊस ऑफ the people बोलतो आपण. राज्यसभेला upper house of the parliament किंवा काउन्सिल ऑफ स्टेट बोलतो आपण. निर्वाचित म्हणजे इलेक्टेड, खंडपीठ म्हणजे बेंच, उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट आणि स्थानिक स्वराज्य संस्थाला इंग्रजीमधून लोकल सेल्फ गव्हर्नमेंट असं आपण बोलतो. आता आपण भारतीय राज्यघटनेचे प्रश्न पाहिले, त्याच्यानंतर पंचायत राजचे प्रश्न पाहिले, तसेच इंग्रजी विषयाची रिव्हिजन सुद्धा केली आहे मित्रांनो, आणि तुमच्या ज्ञानामध्ये खूप भर पडलेली आहे. आता तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.